नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कढईमध्येच लादीपाव बनवणार आहे. तर एकदम स्पंजी आणि एकदम मऊसूद असा लादीपाव झालेला आहे. यासाठी वन थ्री कप मी पाणी घेतलेलं आहे. तर हे पाणी कोमट करून घ्यायचं आहे. तर हाताला थोडंसं गरम लागल्यावर लगेच गॅस बंद करायचा आहे आणि एका वाटीमध्ये काढून घ्यायचं हे पाणी. एक चमचा ईस्ट टाकायचे ह्याच्यामध्ये. तर पोहेचे दोन चमचे ईस्ट आहे आणि थोडासा मोठा चमचा आहे त्याच्यामुळे मी इथे एक चमचा भरून घेतलेला आहे. तर पाण्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचे. तर वीस मिनटं असंच झाकून ठेवणार आहे मी. तर वीस मिनिटानंतर बघू शकता एकदम छान असा ॲक्टिवेट झालेला आहे. तर अशा पद्धतीनं ईस्ट ॲक्टिवेट झालेला आहे. तर आता मी ते एक कप भरून मैदा घेतलेला आहे. तर एकदम हाताने दाबून असं कप भरून मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. पिठी साखर घ्यायची एक चमचा. जेवढं ईस्ट घेतलं होतं तेवढंच मी साखर घेतलेली आहे. तर थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. तर पोह्याचा अर्धा चमचा आहे. तर इथं मी लोणी टाकलेलं आहे. लोणी किंवा बटर टाकलं तरी चालतंय. बटर बटर नस नसेल तर थोडंसं तूप टाकायचे दोन चार चमचे. तर हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता ईस्ट टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. सर्व ईस्ट ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे मी ॲक्टिवेट झालेलं. तर थोडं थोडं दूध घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ चपातीच्या उंड्यासारखं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. तर आता एकदम छान असं पीठ मळून झालेलं आहे. तर दहा ते पाच मिनटं अशा पद्धतीने आता सारखं पीठ अशा पद्धतीनं मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ छान मळताल तेवढं स्पंजी असं लादीपाव तयार होते. तर मी दहा मिनटं अशा पद्धतीनं पीठ मळून घेणार आहे. जोपर्यंत हाताचं अजिबात चिट चिकटणार नाही तोपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता हाताला पण अजिबात चिटकत नाही. तर अशा पद्धतीनं आपटून असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी आता फरशी एकदम स्वच्छ धुवून घेतलेली होती, त्याच्यावर आता पीठ मळून घेणार आहे. तर असं रगडून पीठ मळून घ्यायचे, सर्व पीठ एकजीव करून घ्यायचे. तर मला इथं दहा मिनिट लागलेले आहेत पीठ एकजीव करायला आणि एकदम छान असं पीठ मऊसूद झालेलं आहे. तर मी आता ह्याचा गोल आकारामध्ये गोळा बनवून घेणार आहे.
तर वरच्या बाजूला तेल किंवा तूप लावून घ्यायचे आणि एका पातेल्यामध्ये ठेवून द्यायचे. तर मी इथं तीन तास झाकून ठेवणार आहे. तीन ते चार तास ठेवलं तरी चालतंय. थोडंसं तूप लावले वरच्या बाजूला. तर आता ही कपड्यामध्ये झाकून ठेवायचे. तर एकदम जिथं हवा येत नाही तिथं अशा ठिकाणी ठेवायचे. जाड कपड्यामध्ये बांधून ठेवायचे किंवा ओव्हन जर असेल तुमच्याकडं तर बंद ओव्हनमध्ये ठेवून द्यायचे. जिथं हवा येणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्या. तर एकदम छान असं पीठ फुगतंय. तर मी तीन तासानंतर तुम्हाला दाखवत आहे. तर एकदम छान असं पीठ फुगलेलं आहे. थोडंसं हाताला तूप लावून अशा पद्धतीनं त्याच्यातली हवा काढून घ्यायची. तर या पिठामधली संपूर्ण हवा काढून घ्यायची आणि डबल आणखी त्याला मळून घ्यायचे पिठाला. बघू शकता एकदम जाळीदार असं पीठ तयार झालेलं आहे. तर आणखीन अशा पद्धतीने रगडून पीठ मळून घ्यायचे. तर एकदम छान असं पीठ तयार झालेलं आहे मुलायम. तर मी आता इथं केकचं भांडं घेतलेलं आहे. तर याला बटर पेपर लावलेला आहे. तर वरून तूप लावून घेतलेलं आहे. ब्रशनं तूप लावून घ्यायचे. तर तुम्हाला जेवढे ला तर मी आता पिठाचे चार भाग करून घेणार आहे आणि ज्या आकाराचे तुम्हाला लादीपाव बनवायचे त्या आकाराचे बनवू शकता. लहान साईजमध्ये पण बनवू शकता. त्याचे आणखीन दोन भाग केले तरी चालते. तर मी इथे चार भाग करून चार लादीपाव बनवणार आहे. तर अशा पद्धतीने एकजीव करून अशा पद्धतीने उंडा तयार करून घेतलेला आहे आणि सर्व ह्या केकच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे, थोडा थोडा अंतर ठेवून. सर्व तयार झालेले आहेत लादीपावचे, असं पीठ तयार झाले गोलाकारामध्ये. तर याला झाकून ठेवायचे. तर मला दहा पंधरा मिनिटांना लक्षात आलं की याला मी वरून थोडंसं तेल लावलेलं नाही, तर मी नंतर तेल लावलं आणि झाकून ठेवलं. तर इथं मी एक ते दीड तास झाकून ठेवायचं ह्याला. आणि ही पण हवाबंद असं ठिकाणी ठेवायचं आहे किंवा असं टोपलं झाकून ठेवलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे, मोठ्या गॅसवर ठेवायची सुरुवातीला कढई गरम होईपर्यंत. तर इथं मी मीठ टाकत आहे. तर मीठ ही वापरलेलं मीठ आहे त्याच्यामुळं थोडंसं काळं दिसत आहे. तर मी ह्याची ह्या मिठावर रेसिपी बनवत असते सारखंच. तर स्टँड ठेवलं आहे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे. तर आता बघू शकता एकदम छान असं पीठ फुगलेलं आहे.
आणि गॅसवर कढई ठेवली. आता तेल एकदम छान असे गरम झालेले आहे. कपडेनं झाकण काढायचे आणि याच्यावर ही लादी पावचं ट्रे ठेवायचं आहे. तर इथं अर्धा तास ठेवायचे झाकून. तर वर मी वजं काहीतरी ठेवणार आहे टोपल्यावर. आणि गॅस थोडासा कमी करायचा आहे, मध्यम गॅसवर ठेवायचे अर्धा तास. तर मी तीस मिनिटांनंतर दाखवत आहे. तर वरचा भाग थोडासा काळा झालेला नाही, काळपट झाला नाही किंवा सोनेरी झाला नाही. तर मी आणखीन थोडंसं तेल लावून घेणार आहे याला. तर वरचा भाग एकदम सोनेरी रंगात होईल. आणि गॅस थोडासा दहा मिनटं मी मोठा करून ठेवणार आहे, तरी लवकर असं सोनेरी रंग येईल यासाठी. तर दहा मिनिटांनंतर तुम्हाला दाखवत आहे, एकदम छान असा पाव तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम छान असे लादी पाव तयार झालेला आहे. थंड झाल्यावर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे, तर सहज बाहेर निघते. बघू शकता एकदम छान असा रंग आलेला आहे खालच्या बाजूला पण. तरी पावभाजीसोबत किंवा चहासोबत खायला एकदम चवदार असा पाव लागतो ही. तर तुम्हाला काढून दाखवणार आहे. तर बघू शकता एकदम स्पंजी आणि हलका हलका लागत आहे माझ्या हाताला पण. तर आता तुम्हाला काढून दाखवणार आहे सर्व पाव. तर तुम्हाला आतमधून जाळी दाखवणार आहे, एकदम छान अशी जाळी पडलेली आहे मधून पण, आणि एकदम छान असा लादी पाव तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.